नमस्कार, Lokaatma News मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे jalna जिल्ह्यातून. अवैध धारदार तलवार बाळगणाऱ्या आरोपी विरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. jalna जिल्ह्यातील अवैध धारदार शस्त्रे, तलवार बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक श्री रामेश्वर खनाळ व पथकास सूचना दिल्या होत्या. त्यावरून श्री रामेश्वर खनाळ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा jalna यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक तयार करून कारवाई करण्यास बाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी माहिती मिळाली की संशयित इसम नामे अजय गणेश खरात, वय एकोणीस वर्षे, राहणार लक्कडकोट jalna, हा लक्कडकोट पुलावर स्वतःच्या ताब्यात एक ताब्यात विनापरवाना बेकायदेशीररित्या धारदार तलवार बाळगून लोकांमध्ये दहशत निर्माण करीत आहे. खात्रीलायक बातमी मिळाली. त्यावरून सदर इसमाचा शोध घेतला असता तो लक्कडकोट येथील पुलावर मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून अवैध एक धारदार तलवार जप्त करण्यात आली आहे. नमूद आरोपी विरुद्ध राजेंद्र वाघ पोलीस उपनिरीक्षक यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रामेश्वर खनाळ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा jalna, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शांतलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, विनायक कोकणे, कृष्णा तंगे, सचिन चौधरी, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आडे, सचिन आर्या, सतीश श्रीवास, रमेश पटणे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा सदरची कारवाई यांनी केली आहे. Lokaatma News चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, jalna.